Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. मुंबईतील धारावी भागातील एका चौदा वर्षीय मुलाचा नवी मुंबईतील दिघा धरणात बुडून मृत्यू झालाय. हा मुलगा मुंबईतील धारावी परिसरातील पीएमजी कॉलनीचा रहिवासी आहे. त्याचे नाव अहद अन्सारी आहे. तो चौदा वर्षांचा आहे. दहा जुलै रोजी सकाळी अहद अन्सारी आणि त्याच्यासोबत पाच ते सहा मुले शाळेसाठी निघाले होते, परंतु ही मुले शाळेत न जाता मौज मजेसाठी मुंब्रा येथे पोहोचले आणि मुंब्राच्या टेकडीवर फिरत असताना ते अहद अन्सारी ज्या टेकडीत बुडालाय त्या टेकडीच्या मागे असलेल्या दिवा दिघा गावातील जुन्या धरणावर पोहोचले आणि भीतीपोटी उर्वरित मुले मुंबईला परतली, ते परत गेले. जेव्हा अहदच्या कुटुंबाने अहदचा शोध सुरू केला आणि त्यांच्या इतर मुलांची चौकशी केली तेव्हा संपूर्ण घटना उघडकीस. कुटुंबाने पोलिसांना माहिती दिली. अशा प्रकारे पोलीस आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी धरणावर पोहोचले आणि काही तासांच्या शोधानंतर धरणातून अहदचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. कायदेशीर कारवाईनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. या दुर्दैवी घटनेत मुलाचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.